नमस्कार, Shri Swami Samarth. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आज खरं तर बऱ्याच दिवसानंतर मला आलेला एक स्वामींचा चमत्कारिक अनुभव आपल्यासमोर शेअर करत आहे, आपल्यासोबत मला शेअर करायचा आहे. <clears throat> खूप दिवसानंतर आज खरं तर स्वामींनी पुन्हा अनुभूती दिली की ते आपल्या आजूबाजूलाच असतात नेहमी. ते जे म्हणतात की हम गया नहीं जिंदा है, तर या त्यांच्या वाक्याची ना वचनाची प्रचिती ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या घटनेतून नेहमी देत असतात. तसाच एक अनुभव आज नेमका आषाढी एकादशीच्या या शुभ दिवशीच मला आलेला आहे. <clears throat> खरं तर हा अनुभव काय आहे हे मी आपल्यासोबत यासाठी शेअर करतो आहे की <clears throat> नेमका <clears throat> याचा अर्थ काय आहे. <clears throat> खरं तर हा अनुभव मी आपल्यासोबत यासाठी शेअर करतो आहे की नेमका या गोष्टीचा अर्थ काय आहे. मी माझ्या पद्धतीने मला जे वाटतंय ते मी सांगतोय, परंतु आपल्याला काय वाटतं या अनुभवाबद्दल ते <clears throat> मला आपल्याकडून ऐकून घ्यायला आवडेल. कारण स्वामींना पूर्णपणे ओळखण्याची खरं तर आपली कोणाचीच पात्रता नाही आहे. आपण कोणीच म्हणू शकत नाही की स्वामींनी जे केलं किंवा एखाद्या स्वामींशी संबंधित एखाद्या गोष्टीचा अर्थ हाच असू शकतो असं आपण ठामपणे नाही सांगू शकत, कारण तेवढी आपली पात्रता नाही आहे परब्रह्माला ओळखायची. त्यामुळे मी आपल्यासोबत आज हा अनुभव शेअर करतो आहे. <clears throat> त्यात आपलं काय मत आहे ते आपण मला कृपया नक्की कळवावं. धन्यवाद. <clears throat> तर बघा, आज आषाढी एकादशी असल्याकारणाने आमच्या इथे घरापासून जवळच दोन ते तीन किलोमीटरवर धुळ्याला एक खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीचं. दरवर्षी आषाढीला अनेक भक्त म्हणजे आषाढीच्या दिवशी विशेष गर्दी असते. सकाळपासून अगदी रांगा लागलेल्या असतात. <clears throat> म्हणजे तुम्ही जर सकाळी अगदी सात आठ वाजता जरी गेले तरी तुम्हाला कमीत कमी दोन तीन तास लागतील नंबर लागायला, एवढी गर्दी असते. नंतर सायंकाळी तर प्रचंड गर्दी असते. त्यामुळे ना मला <clears throat> तर नाही शक्य झालं, पण माझी पत्नी आज लवकर उठली, म्हणजे साधारण सकाळी तीन वाजता उठली ती आणि <clears throat> चार साडेचारला आपण निघून जाऊ या बेताने तिने सगळं आवरलं वगैरे. सकाळी लवकर उठल्यामुळे तिने देवपूजाही करून घेतली, देवा देवांना आंघोळ वगैरे घालून आरती वगैरे स्वामींची करून घेतली आणि ती <clears throat> सकाळी सकाळी निघून गेली मंदिरात दर्शनासाठी. आता ती मंदिरात निघून गेल्यानंतर मी थोडासा उशिराच उठलो सकाळी आणि माझी मुलगी पण असते, चार वर्षाची मुलगी, तर ती पण माझ्या मागे उठली आणि मग <clears throat> तिची आई मंदिरात गेले असल्यामुळे तिला चहा किंवा दुधासोबत जे बिस्किट वगैरे थोडंफार सकाळी खाऊ घालावं लागतं. <clears throat> तर ती <clears throat> जबाबदारी तर तिला बिस्किट खाऊ घालण्याची जबाबदारी माझ्यावरच होती. त्यामुळे तिला मी बिस्किट खाऊ घालत होतो आणि ते खाऊ घालत असताना एक अर्धं बिस्किट तिने खाल्लं आणि ते अर्धं बिस्किट तिने जे खाल्लेलं नव्हतं ती पळून गेली, म्हणजे उठून गेली खाता खाता. तर ते अनावधानाने नकळत ते बिस्किट माझ्याकडून तोंडात टाकलं गेलं आणि खाल्लं गेलं. आणि ते खाल्लं गेल्यानंतर काही वेळानंतर मला आठवलं की आज आषाढी आहे, आज आपल्याला उपवास करायचा होता. तर त्या ठिकाणी मी स्वामींची क्षमा मागितली, माफी मागितली. आणि पण मी त्याचा फार लोड नाही घेतला, कारण माझा असा ठाम विश्वास आहे की आपल्या म्हणजे जो स्वामी सेवक असतो तर प्रत्येक स्वामी सेवकाच्या आयुष्यात जे काही घडतं, चांगलं वाईट, सकारात्मक नकारात्मक, तर याच्या मागे ना स्वामींची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मर्जी असते. स्वामींच्या मर्जीशिवाय ना स्वामींच्या सेवेकऱ्याच्या आयुष्यातलं पत्ताही कोणी हलवू शकत नाही इतर कोणी, असा माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळे मी त्या घटनेचा फार लोड नाही घेतला. पण मनातल्या मनात स्वामींची क्षमा मागितली आणि म्हटलं स्वामी तुमचीच इच्छा असेल कदाचित आज, किंवा माझं काही चुकलं असेल, माझी पात्रता नसेल, <clears throat> जे काही असेल किंवा अजून काही कारण असेल, तर हे असं झालं. उपवास सकाळीच मोडला, त्यामुळे महाराजांची माफी मागितली आणि बाकी आपलं नित्याचं काम आवरलं. आणि नंतर मग सकाळची आरती तर ती करून गेलेली होती, पण म्हटलं चला आपण साडेदहाला जी नैवेद्य आरती करतो तर तिलाही थोडा उशीर झालेला होता. पण मग उशिरा का असेना, पण म्हटलं चला आज आषाढी आहे तर आजची आरती चुकवायला नको. मग मी महाराजांची आरती करण्यासाठी बसलो. <clears throat> दिवा घेतला, दिवा पेटवायचा मी प्रयत्न केला. तर सकाळी ज्या दिव्याने माझी पत्नी आरती करून मंदिरात गेलेली होती तर तोच दिवा होता. मी फक्त त्याची वात थोडी आणखीन वर केली, तेल टाकलं आणि तोच दिवा पेटवायचा पुन्हा प्रयत्न केला. पण दिवा काही पेटतच नव्हता. पहिली काडी मी पेटवली, पूर्ण काडी पेटेपर्यंत काडी पेटेपर्यंत मी धरली, नाही पेटला. असं बऱ्याचदा होतं, आजच झालं असं नाही, असं खूपदा होतं ना, कधी वाट वात खूप जाड असते वगैरे, किंवा त्यामुळे एक दोनदा दिवा पेटत नाही, असं तर नॉर्मली खूपदा होतं. त्यामुळे <clears throat> मी पण काही विचार केला नाही, पेटवत गेलो पेटवत गेलो. पण बघा असं पेटवता पेटवता जवळजवळ मी दहा ते म्हणजे नऊ दहा काड्या तरी पेटवल्या असतील. पेटून पेटून फेकल्या, दिवा पेटायचं नावच घेत नव्हता. म्हणजे अगदी पेटवलेली काडी माचे दिव्याजवळ घेऊन जातो आणि तो म्हणजे ते जी पेटवलेली काडी आहे तर ती आग त्या माचे याला वातीला लागेच ना. खूप प्रयत्न केला तर एक दोनदा हलकासा दिवा पेटला, म्हणजे ती वात हलकीशी पेटली, पण अत्यंत बारीक हलकीशी पेटली. मग आता म्हटलं एकदा हलकीशी का असेना पेटते ना, मग ते हलकी पेटल्यानंतर ती हळूहळू वाढायला लागते असं आपण पाय पाहतो नेहमी. तर मग मी सोडलं, पण ती हलकी पेटली, सोडलं तर ती काही सेकंद पेटली आणि ती विझली. असं दोन तीनदा झालं.
आणि इतर वेळेस तर मग पेटलाच नाही. अशा खूप काड्या मी फेकल्या पेटून पेटून, दिवाच पेटेना. आता बघा इतर वेळेस नेहमी असं एक दोनदा होतं तर ते नॉर्मली मलाही कळतं तेवढं, ठीक आहे. पण जेव्हा काही कारण नसताना असं म्हणजे दहा काड्या तुम्ही पेटून फेकून दिल्या तरी होत नाही, तर मग ते थोडंसं आपल्याला इतरपेक्षा इतर वेळेपेक्षा ते नक्कीच वेगळं असतं. तर मग मग मी स्वामींना म्हटलं की म्हटलं काय महाराज, आरती करू द्यायची इच्छा नाही का, माझ्या हातून आरती करून घ्यायची नाही का? मी महाराजांशी तिथे बोलायला लागलो आणि म्हटलं काही चुकलं माकलं असेल माफ करा. महाराजांसमोर आपण सगळेच सामान्य मनुष्य आहोत, सगळे अगदी म्हणजे आपण त्यांची लेकरं आहोत. मी महाराजांना म्हटलं, महाराज म्हटलं मी जसाही आहे चांगला वाईट, माझ्या हातून खूपदा नकळत चुका होतात, पाप होतात, अनेक गोष्टी कधी कळत नकळत घडतात. पण महाराज म्हटलं मी जे काही करतो चांगलं वाईट ते तुमच्या चरणी अर्पण करतो. तुमचंच लेकरू आहे, तुम्ही जशी मती पेटवतात तसं काम माझ्याकडून होतं. <clears throat> तर कळत नकळत ज्या चुका झाल्या त्या तुम्ही आई आहात म्हटलं महाराज, तुम्ही पोटात नाही घालणार तर कोण घालणार आहे? तुम्ही जसं करू लागले तर आम्ही कोणाकडे बघायचं? मी महाराजांशी आपलं बोलायला लागलो. आणि आज म्हटलं आषाढी आहे, खास मी खूप मनापासून तुमची आरती करायला आलेलो आहे, माझी इच्छा आहे, मला आरती करू द्या म्हटलं महाराज. मी महाराजांशी या प्र या पद्धतीने थोडं बोलायला लागलो. <clears throat> त्यानंतर मग मी पेटवून पाहिलं, पेटवायचा प्रयत्न केला तर दिवा पेटला, पण दिवा पेटला पण बघा तसाच पुन्हा बारीक पेटला, अगदी बारीक. आणि मी तुम्हाला सांगून देतो की हा जो अनुभव मी जे सांगतोय हे फक्त सांगत नाही, याचे तुम्हाला खास दाखवण्यासाठी मी याचा व्हिडिओ पण घेतलेला आहे, या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा आता मी पेटवला ना, म्हणजे पेटला ना आता दिवा, तर पेटल्यानंतर तो तसाच पेटला बारीक, आणि तो बारीक पेटलेला अगदी बारीक, तर ती वात बारीक पेटून पेटून जवळजवळ ना दोन मिनटं आणि काहीतरी सेकंडचा तो व्हिडिओ आहे. तर दोन मिनटापर्यंत आणि दोन मिनटापेक्षा जास्त वेळपर्यंत ती वात अगदी तशीच बारीक पेटून राहिली, ना वाढली ना कमी झाली, आणि नंतर विझली परत. बघा आता दोन मिनटं पेटून वात विझणं शक्य आहे का, तुम्हीच सांगा. पेटल्यानंतर ती हळूहळू वाढत जायला पाहिजे, पण ती विझली. तोही व्हिडिओ आहे. मी हे सगळे व्हिडिओ आपला अनुभव शेअर बोलून झाल्यानंतर शेवटी मी व्हिडिओच्या शेवटी हे सगळं शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ फोटो मी तुम्हाला काड्या मी पेटवलेल्या त्याचा फोटो आहे, सगळं मी शेवटी व्हिडिओच्या टाकणार आहे, ते बघायचं आहे. तर दोन मिनिटापेक्षा जास्त पेटवल्यानंतर तो विझला. पुन्हा त्यानंतर मग मी म्हणजे मी याच्या आधी वात बारीक करून पाहिली, दाबून पाहिली, म्हटलं वात कदाचित खूप जाड असेल, जाड खूप काहीच नव्हती, नॉर्मल वात होती, पण तरी म्हटलं जाड वात असेल म्हणून पेटत नसेल. मी दाबून पाहिली, त्यानंतर प्रयत्न केला, खूप सगळे प्रयत्न करून पाहिले, नाही पेटली. मी जवळजवळ तुम्हाला खोटं वाटेल मित्रांनो, मी वात पेटवण्यासाठी, दिवा लावण्यासाठी मी जवळजवळ पंधरा मिनटं प्रयत्न केला, पण दिवा काही पेटेना. मग त्यानंतर मग मी वात आणखी नॉर्मली आता आपल्याला दिवा पेटवायला जेवढी वात लागते ना तेवढी वात वरतीच होती, तरी तो पेटत नव्हता. मग शेवटी मी म्हटलं अजून नाईलाज असतो, मी आणखीन एक्स्ट्रा वात वरती आणली. मी जेवढी वात वरती आणली तेवढी खरं तर दिवा पेटवायला गरज नसते, आणि तेवढी वात जर इतर वेळेस मी रोज इतर दिवशी जर पेटवली असती ना तर फार मोठी ज्योत झाली असती, एवढी वात जर पेटवली असती तर वरती आणून. तर मग तेवढी वात मी आज वरती आणली, म्हटलं पेटतच नाही तर मग काय करणार, तर वरती आणली, मग पेटवला. त्यानंतर मग ती पुन्हा तशीच बारीक जळाली, एवढी मोठी वात असूनही ती बारीक जळाली. आणि पण काहीच एक आता परत ती काही वेळपर्यंत तशीच राहिली बारीक. मी वाटच बघत होतो आता परत विजते का काय, म्हटलं परत विजणार असं वाटत होतं. काही वेळपर्यंत तशीच बारीक पेटत राहिली आणि एकदम नंतर हळूहळू हळू ती थोडी वाढली. पण मी आरती म्हटलं आता अजूनही बारीकच आहे, आरती करायला आपण नेमकं सुरुवात करावं आणि परत ही विजून जावं तर ते जास्त आपल्या मनाला खाणार आहे, आरती करता करता वात विजून गेली. तर म्हटलं मग मी वाटच बघितली थोडा वेळ अजून, मग तिला थोडी बऱ्यापैकी पेटू दिली. मग आता एवढी पेटली की आता मी आरती करू शकतो बाबा हळूहळू, तर एवढी वात पेटली. त्यानंतर मग मी महाराजांना नमस्कार करून आरती करायला सुरुवात केली. आणि आपल्या आरती तिघा आरती ज्या असतात, नैवेद्य आरती, गणपतींची आरती, स्वामींची आरती आणि गुरुदत्तांची आरती, त्या तीन आरत्या घेतल्या. आणि अलगद म्हणजे मी हळूहळूच केली, कारण वात अजूनही पुरेशी पेटलेली नव्हती. हळूहळूच आरती करून घेतली. त्यानंतर दिवा मी खाली ठेवला आणि जेव्हा दिवा खाली ठेवला त्यानंतर माझं त्या वातीच्या तळाशी लक्ष गेलं दिव्यामध्ये, तर त्या ठिकाणी काळं काळं खूप काही पडलेलं होतं. मी म्हटलं काजळी असेल, जी दिव्याची नेहमी पडते, बऱ्याचदा असते, नेहमी असते आपल्या आरतीमध्ये, तर म्हटलं काजळी असेल. पण ती काजळी वेगळी होती आणि काजळीच्या मध्येच एक वेगळं मला काहीतरी थोडं दिसलं. तर मी थोडं व्यवस्थित बघायचा प्रयत्न केला, काडी घेतली अगरबत्तीची, ती वर काढलं तर ती एक माशी होती. आपल्या घरामध्ये ज्या माशा असतात, मरून पडलेली एक माशी होती मोठी, ती त्या दिव्याच्या तळाशी पडलेली होती. तर मी ते बघून म्हणजे ते लगेच माझ्या डोक्यात क्लिक झालं की तेव्हाच माझ्या डोक्यात आलं की अरे ही गोष्ट होती का, म्हणून महाराज बहुतेक हा दिवा पेटू देत नव्हते. स्वामींना विचारले, म्हटलं महाराज हे कारण होतं का म्हणून तुम्ही दिवा पेटू देत नव्हते, तुम्हाला ही माशीसहित आरती करायची नव्हती म्हणून तुम्ही संकेत देत होतात, इतक्या वेळा मी दिवा पेटवायचा प्रयत्न केला, नाही पेटला, पण शेवटी नाईलाज असतो मी तुम्हाला रिक्वेस्ट केली, विनंती केली, त्यानंतर दिवा पेटला. म्हटलं क्षमा मागतो महाराज, अशातच मी म्हणजे ही माशी पडलेली असतानाच मी तुमची आरती केली. मी पुन्हा एकदा मनापासून महाराजांची क्षमा मागितली. आणि नंतर मग माझ्या डोक्यात आलं की बघा की स्वामी आपल्याला कशा कशा गोष्टीतून आपल्या दैनंदिन जीवनात कसे कसे संकेत देत असतात. मला आज तुमच्यासाठी तुमच्यासोबत मी यासाठी शेअर करतोय की आपल्याला स्वामी प्रत्येक लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीचे संकेत देत असतात, स्पष्टपणे किंवा अस्पष्टपणे, म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्षपणे महाराज आपल्याला संकेत देतात. पण ना ते संकेत आपल्याला कधी कळतात तर कधी कळत नाही.
आपण बऱ्याच सेवेकरांचे मला फोनही येतात की दादा असं होतं आहे, तसं होतं आहे, मी स्वामींची सेवा केली, मला किंवा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे महाराजांना प्रश्न विचारला, परंतु त्यानंतर अशी अडचण येते, तशी अडचण येते. तर मी आज तुम्हाला हेच सांगतोय की बघा आपल्याला आपल्या जीवनात काय घडतंय, किंवा मी तर म्हणतो ना की एका स्वामी सेवेकराच्या जीवनामध्ये माझा असा विश्वास आहे ना की स्वामींच्या इच्छेशिवाय स्वामी सेवेकराच्या आयुष्यात काहीच घडत नाही. म्हणजे ते चांगली घटना असो, दुःखद घटना असो, वाईट घटना असो, काही असो, स्वामींच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष इच्छेशिवाय एका स्वामी सेवेकरांच्या जीवनातला पत्ता देखील हलू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीला स्वामींची इच्छा म्हणून बघतो. तर मग मी तुम्हाला हेच सांगतोय की कदाचित माझा उपवास मोडला गेला सकाळी, यातही कदाचित स्वामींची अप्रत्यक्ष इच्छा होती, किंवा ती आरती करायचा आता विषय की स्वामींना कदाचित ती माशी नको आहे आरतीमध्ये, त्यामुळे महाराज दिवा पेटू देत नव्हते, संकेत देत होते, मला क कदाचित कळला नाही, त्यामुळे आरती पेटत नव्हती, की आणखी काही कारण असेल किंवा माझी चूक काही झाली असेल, महाराज रागावले असतील वगैरे, मी पण पूर्णपणे नाही सांगू शकत. कारण खरं तर त्या परब्रह्माला पूर्णपणे समजून घेण्याची ना तुमची माझी आपली कोणाचीच पात्रता नाही आहे पूर्णपणे की आपण स्वा म्हणून ना तुम्हाला या अनुभवाबद्दल काय वाटलं किंवा तुमच्या मते काय असेल तर मला तुमच्याकडून ऐकायला नक्की आवडेल. कारण जसा मी एक स्वामी सेवेकरी आहे तसेच आपण सर्वही स्वामी सेवेकरी आहात. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला स्वामी थोड्या अधिक प्रमाणामध्ये कळतात. तर मलाही कळू द्या तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला. तर आता जाता जाता शेवटी मी जो व्हिडिओ घेतलेला आहे या घटनेचा, जे काही आज झालेला आहे, तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे एका व्हिडिओमध्ये. म्हणजे आधी ती वात मी तुम्हाला बोललो की हलकीशी बारीकशी पेटली, तर पेटल्यानंतर बघा एक दोन चार पाच सेकंडमध्ये ती नॉर्मली वात असा आपण बऱ्याचदा होता ना की दिवा लावतो पहिले ती बारीकच पेटते, नंतर एक चार पाच सेकंडमध्ये ती वाढायला लागते आणि व्यवस्थित पेटते. पण इथे या ठिकाणी ती बारीक पेटलेली वात म्हणजे वातीने बारीक पेट घेतला आणि तब्बल दोन मिनटापेक्षा जास्त वेळ ती वात तशीच पेटून होती, बारीक वाढतही नव्हती कमी होत नव्हती. आणि दोन मिनटं झाल्यानंतर अजून काही सेकंदांनी ती चक्क विझली. तर एवढा वेळ वात चालू राहून विजू विजू कशी शकते, है ना? हे एक मला नॉर्मल नाही वाटलं किंवा नेहमीप्रमाणे नाही वाटलं. आणि मग त्यानंतरचा एक व्हिडिओ आहे की पुन्हा मी पेटवला आणि त्यानंतर एक व्हिडिओ आहे की पुन्हा पेटवली आणि थोडा वेळ बारीकच राहिली, नंतर ती वाढत गेली, मग मी आरती केली. तर तो व्हिडिओ टाकला नाही टाकला त्याचं काही नाही, परंतु जो मुख्य व्हिडिओ तुम्हाला मला दाखवायचा आहे तो आता बघून घ्या. आणि सोबत मी फोटोही तुम्हाला एक शेअर करत आहे की मी किती काड्या पेटवून फेकल्या आज दिवा लावण्याच्या चक्करमध्ये, तर तोही फोटो शेअर करत आहे. नक्की बघा, तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कळवा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. Shri Swami Samarth. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये मी खूपदा म्हणजे ॲक्च्युली काड्या पेटवून फेकल्यानंतर एकदा बघा वात मी किती पुन्हा वरती केलेली आहे. एक्स्ट्रा या ठिकाणी तुम्ही बघू शकता वात वरती केलेली आहे आणि एवढी वात वरती असूनसुद्धा दिव्याची ज्योत बघा किती बारीक पेटलेली आहे. हा मी फार जवळून व्हिडिओ घेतलेला आहे म्हणून तुम्हाला ते एवढं दिसत आहे. थोडं जरी लांब केलं तर ते कदाचित दिसले नसते, एवढी बारीक पेटलेली आहे. एवढी उंच वात असूनसुद्धा इतकी बारीक पेटली आणि बरं पेटली. पण आता मग नॉर्मली आपण बघा इतर वेळेस जेव्हा दिवा पेटवतो तर बारीकच वात पेटलेली असते, पण अवघ्या काही सेकंदामध्ये एक पाच पाच सहा सेकंदमध्ये ती पुन्हा म्हणजे वाढते आणि पूर्णपणे पेट घेते वात. पण ही वात तुम्ही बघू शकता ही चक्क मित्रांनो हा दोन मिनटापेक्षा जास्त पुढच्या वेळेचा व्हिडिओ आहे, म्हणजे दोन मिनटापेक्षा अधिकचा व्हिडिओ आहे. आणि एवढा पूर्ण वेळ बघा ही वात पेटलेलीच होती आणि अशीच पेटलेली होती. ही म्हणजे वाढायलाच तयार नाही. मी म्हटलं आता वाढेल तेव्हा वाढेल, पण ज्योत वाढतच नाही होती. आणि दोन मिनटापेक्षा जास्त वेळसुद्धा पेटून राहिल्यानंतर ही वात विझून गेली. त्यानंतर मग ह्याच्यानंतर मग मी पुन्हा एकदा महाराजांशी महाराजांना बोललो की महाराज म्हटलं क्षमा करा जे काही असेल, पण मला आज आरती करायची खूप इच्छा आहे वगैरे वगैरे जे मी तुम्हाला आधीच सांगितलं, तर ते बोललो. आणि त्यानंतर मग ती वात पेटली आणि याच्यानंतरसुद्धा याच्यानंतरसुद्धा अशीच अगदी बारीक पेटलेली होती आणि अशीच बारीकच काही वेळ पेटून राहिली, म्हणजे जवळजवळ पुन्हा अर्धा ते एक मिनटं अशीच पेटून राहिली. आणि त्यानंतर मग ती वात ज्योत वाढायला लागली आणि मग मी त्यानंतर आरती केली मित्रांनो. आता इथं तुम्ही बघू शकता दोन मिनटं ऑलरेडी झालेली आहेत आणि अजूनही वात बारीकच आहे. आणि बघा दोन मिनटं झाल्यानंतर ही वात आता विझायला लागते आणि ही आता विझलेली आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. Shri Swami Samarth.